खालापूर तालुका शिक्षण मंडळाच्या जनता विद्यालयातील शाळकरी विद्यार्थी निघाले वर्षा सहलीला. औरंगाबादसह अन्य पर्यटन स्थळाचे होणार दर्शन. Gavchi Khabar Newsने या शाळकरी मुलांच्या सहलीचा घेतलेला हा वृत्तांत. दिवाळीनंतर डिसेंबर महिन्यात शाळकरी विद्यार्थी वर्गाला वेध लागतात ते वर्षा सहलीची. त्यामुळे शैक्षणिक वाटचालीत पर्यटन स्थळ आणि त्यामध्ये बाह्य ज्ञान आत्मसात व्हावे आणि एक वर्ष सहलीचा आनंद घेता यावा यासाठी या थंड वातावरणात सहलीचे आयोजन विद्यालयामार्फत होत असल्याने सालाबादप्रमाणे याही वर्षी 3 दिवसांची सहल खोपोली शहरातील खालापूर तालुका शिक्षण मंडळाच्या जनता विद्यालयातील औरंगाबादसह अन्य पर्यटन स्थळ पाहता यावे यासाठी सहलीचे आयोजन करून विद्यार्थी वर्गाला गुरुवारी पहाटे पालकांच्या हस्ते एस बस वाहनांची पूजा अर्चा करून प्रारंभ करण्यात आला. जनता विद्यालयाने सालाबादप्रमाणे विद्यार्थी वर्गाला शैक्षणिक ज्ञानाबरोबर बाह्य ज्ञान मिळावे यासाठी सहलीचे आयोजन केल्याने यामध्ये जनता विद्यालयातील 9वी ते 10वी मधील 120 विद्यार्थी या वर्षा सहलीत सहभागी झाले आहे. ही सहल 3 दिवसांची असणार आहे. यामध्ये शनी शिंगणापूर, पैठण, औरंगाबाद, दौलताबाद, खुलताबाद, बीबी का मकबरा, वेरूळची लेणी, भूषणेश्वर, बालाजी मंदिर, शिंगार आदी स्थळ आणि लेणी या विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे. या सर्व विद्यार्थी वर्गाला सर्व पर्यटन करून सुखरूप आणि आनंद लुटत सर्व पर्यटन स्थळ पाहता यावे यासाठी उपमुख्याध्यापिका आशा चागले, राजू कुंभार, प्रशांत कासार, जितेंद्र देहमुख, चंद्रभुज देवकाते, स्नेहल जगताप, प्रार्थना भोपतराव, संगीता नाकवा, कुमुदिनी शेटे, अनिता मसूरकर यांनी उत्तम नियोजन करून सर्व व्यवस्था चोखपणे व्हावी यासाठी विद्यार्थी वर्गासमवेत सहलीत सहभागी झाले आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थी वर्गाला व्यवस्थित पर्यटन करण्यासाठी मेहनत घेत आहे आणि त्यांची चोख व्यवस्था करण्याची जबाबदारी घेतली आहे, अशी माहिती जनता विद्यालयाने दिली. विद्यार्थी वर्गाला सोडण्यासाठी पालक वर्गाने मोठी गर्दी केली होती.
एक मिनिट.
राणे सर, इकडे बघा.
यूट्यूबला टाकतो ना, यूट्यूबला माझ्या चॅनलला न्यूज बनवतो ना. कुठे कुठे जाणार आहे?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.